श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपण केलेल्या परीक्षा आणि आपली घड्याळं नेहमीच बदलत असतात. समर्थांनी उत्तमाचा बोध दिलेला आहे. ज्याप्रमाणे परीक्षा असतात आणि आपल्या हातामध्ये असणारं घड्याळ नेहमीच बदलतं, कारण आपण आपल्या जीवनामध्ये परीक्षा देत असतो. प्रत्येक वेळेला प्रत्येक परीक्षा येत असते. त्या परीक्षांना आपल्याला सामोरं जाणं गरजेचं असतं, कारण गेलेली वेळ पुन्हा येत नाही. आपण जी परीक्षा घेतो आणि वेळ यामध्ये जर आपण पाहिलं तर जीवनामध्ये नवीन आव्हाने आपण स्वीकारत असतो. परिस्थिती बदललेली असते आणि त्यानुसार आपण सुद्धा बदललेलो असतो. आपण लहानपणापासून प्रत्येक वेळेला परीक्षा देत आलो. त्या परीक्षांना बघा, पेपर सोडवायचे नव्हते, परंतु अनेक प्रश्न येत होते. त्या प्रश्नांना आपल्याला उत्तरं द्यायची होती. जशी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार आपण उत्तरं देत होतो. काळ बदलला, वेळ बदलली. पूर्वीचा काळ जर आपण पाहायला गेलो आणि आत्ताचा काळ, जमीन आसमानाचा फरक आहे. आता परीक्षा हा भाग आपण पाहूया. समर्थाने उत्तमाचा दिलेला आहे. जीवनातील प्रत्येक अनुभव, आव्हान किंवा परिस्थिती एका परीक्षेप्रमाणे असतं. आपल्याला त्यात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आता कुठलीही परीक्षा असू दे, आपण शालेय जीवनामध्ये जी अभ्यास करून परीक्षा देत असतो ती परीक्षा असू दे, किंवा आयुष्य जगत असताना अनेक संघर्षांना, अनेक प्रसंगांना आपण सामोरं जात असतो ती सुद्धा परीक्षा असते. ज्याप्रमाणे आपल्याला मिळालेला अनुभव हा सहजासहजी प्राप्त होत नाही, बरोबर की नाही? आणि त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला दिलेलं आव्हान देणं किंवा आव्हान स्वीकारणं प्रत्येक प्रश्नाला जशी उत्तरं असतात त्याचप्रमाणे परिस्थितीनुसार आपल्याला बदलावं लागतं. जीवनामध्ये बदल हा निश्चित असणं खूप गरजेचं आहे, परंतु आपण दिलेल्या परीक्षेमध्ये आपण यशस्वी होत आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. आपण परीक्षेला सामोरं गेलेलो आहोत, परंतु या परीक्षेमध्ये असणारी प्रश्न ती जर आपल्याला सोडवता आली नाही, जर त्याचा अर्थ कळला नाही तर शेवटी अपयश येणारच. कारण घड्याळ जर पाहायला गेलो, वेळ नेहमी पुढे सरकत असतो. आपल्याला त्या घड्याळामधले अंक दिसत असतात, सेकंद काटा दिसत असतो, मिनिट काटा दिसत असतो, बरोबर की नाही, तास काटा दिसत असतो. बदलताना त्याच वर्तुळाकार भागामध्ये फिरत असतो, परंतु एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. त्याचप्रमाणे आपली परिस्थिती आणि आपण बदललं गेलं पाहिजे. परिस्थितीनुसार आपल्यामध्ये जेव्हा बदल निश्चितपणे घडून येईल तेव्हा आपलं जीवन आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच यश प्राप्त होईल. कारण समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे, आपण शालेय शिक्षण घेतलेलं आहे. मग त्याचप्रमाणे एका विद्यार्थ्याला शाळेत परीक्षा द्यायची असते, परंतु परीक्षा बदललेली असते, परीक्षेचं स्वरूप बदललं असतं, नवीन विषय शिकायला मिळतात. आता आपल्याला जो अभ्यासक्रम होता तोच अभ्यासक्रम आपल्या मुलांना आहे का? बघा, तपासून पहा, नाही. आता आपल्या आई वडिलांना जो अभ्यासक्रम होता तोच अभ्यासक्रम आपल्याला नव्हता, आणि आपल्याला जो असणारा अभ्यासक्रम येणाऱ्या पुढच्या पिढीला नसणार आहे. प्रत्येक विषयामध्ये बदल आहे, परिस्थितीनुसार बदलावं लागतं. अनेक प्रकारे आपण परीक्षा दिल्या, पण परीक्षांना स्वरूप, परीक्षांचं नियोजन हे वेगवेगळ्या प्रकारे असतं. ज्याप्रमाणे एका व्यक्तीला नोकरीमध्ये बदल करायचा असतो, तो नवीन कंपनीमध्ये काम करत असतो आणि त्यामुळे त्याचे काम आणि जीवनसुद्धा बदलले जाते. रोज रोज त्या कंपनीमध्ये जाऊन बघा, त्याला पैसे तर मिळत होते, परंतु अनुभव नवीन शिकायला काही मिळत नव्हतं. परंतु ज्यावेळी त्या व्यक्तीने निश्चय केला की मला ही नोकरी किंवा हा जॉब सोडून दुसरीकडे जेव्हा माझा ट्रान्सफर होईल तेव्हा मला नवीन काहीतरी शिकायला मिळेल आणि माझ्यामध्ये सुद्धा बदल हा निश्चितप्रमाणे पाहायला मिळेल. म्हणजे जीवनात बदल स्वीकारण्याची आणि स्वतःला विकसित करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे आणि नक्की आपल्याला मिळणारच आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बदल आपण स्वतःहून घेतला पाहिजे, केला पाहिजे. कोणी सांगायला येणार नाही. जी परिस्थिती आपल्याला आता अनुभवायला मिळते ना, त्या परिस्थितीप्रमाणेच आपल्याला अनेक परीक्षा द्यायला लागत असतात. आपण विचार करतो, अरे माझ्याच जीवनात, माझ्याच आयुष्यात अनेक प्रकारचे संकट का, मलाच का परीक्षा द्यावे लागतात? बरोबर आहे, कारण प्रत्येक प्रश्नाला जशी उत्तर असतात त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा परीक्षा देण्याची ही वेळ आलेली आहे. आणि एकदा का ती वेळ निघून गेली मग पुन्हा ती वेळ येणार नाही, परंतु परीक्षा देणं गरजेचं आहे. आज जरी तू परीक्षा दिली नाही तरी तुला उद्या परीक्षा देणंच आहे. वेळ निघून गेलेली आहे, कालचा दिवस आज पुन्हा येणार नाहीये. परंतु ज्याप्रमाणे तुझ्या आयुष्यामध्ये ज्या परीक्षा आहेत त्या तुला देणं गरजेचंच आहे, बरोबर की नाही? त्याशिवाय आपल्याला अनुभव कसा येईल? एखादा कामाचं महत्त्व असेल किंवा एखादा विषय असेल, त्या विषयाची माहिती आपल्याला कशी प्राप्त होईल? आपण जे अनुभवतोय, आपण जे आव्हानं स्वीकारलेली आहेत, परंतु त्या परिस्थितीप्रमाणे परीक्षेमध्ये सुद्धा दिसून आले पाहिजे. आपण त्यात यशस्वी होऊ का अयशस्वी होऊ हा भाग पुढचा आहे, परंतु काळाप्रमाणे आपण जसे बदललो त्याचप्रमाणे आपल्यामध्ये सुद्धा बदल घडणं आवश्यक आहे. नुसता बदल होणं गरजेचं नाहीये, तर बदल हा निश्चित स्वरूपाचा, कायम स्वरूपाचा असणं गरजेचं आहे. फक्त लोकांसाठी आपण जर बदललेलं असू तो उपयोगाचा नाही आहे, कारण आपल्याला पुन्हा आव्हानं स्वीकारायची आहेत, नवीन नवीन आव्हाने आपल्याला स्वीकारावी लागणार आहेत.
काही अशी आव्हानं आहेत की परिस्थितीप्रमाणे बघा, प्रत्यक्षात जसं रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर असतं, काही रस्त्यामध्ये बघा जेव्हा आपण गाडी चालवत असतो, वाहनं चालवत असतो, तेव्हा रस्तेसुद्धा वळणावळणाचे असतात. तसं आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे रस्ते पाहायला मिळतील, धोकादायक रस्तेसुद्धा पाहायला मिळतील, परंतु तेव्हासुद्धा आपल्याला जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपल्याला ठाम राहावं लागेल. आपल्यामध्ये निश्चयात्मक ही भूमिका असून आपल्या जीवनामध्ये कसा बदल होईल हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. आणि प्रत्यक्षात आपल्यामधल्या कुठल्याही परीक्षा असो आणि आपल्या हातातलं घड्याळ जरी असलं तरी बघा प्रत्यक्षपणे ते वेळ दर्शवत असते. म्हणून गेलेली वेळ पुन्हा येत नाही. जय जय रघुवीर समर्थ.